नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम वेगळी चिकनची अशी भन्नाट रेसिपी, जी आपली इंडियन डिश नाही आहे, हे बाहेर देशातली डिश आहे, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने. चला मग मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर तर आपण या ठिकाणी कोंबडीचा हा ब्रेस्टचा भाग आहे, तो आपण चिकनच्या दुकानावरून वेगळा सेपरेटली कट करून आणलेला आहे. तर आता आपल्याला याच्यावरती असे कट मारून घ्यायचे. तुम्ही दुकानवाल्याला सांगितलं ना तर दुकानदार पण तुम्हाला हे सगळं करून देणार. तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं ना, म्हणून मी हे तुम्हाला घरी दाखवतो आहे. मस्त आपण घरी आणून याला असं फ्रेश दोन ते तीन पाण्याने धुवून कोरडं करायला ठेवलं होतं, तो झालेलं आहे. ती मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून झालेलं आहे आपलं. आता आपण यावरती मिरी पावडर टाकणार आहोत, काळी मिरी पावडर. मग याला चांगलं असं मध्ये असं चोळून घ्यायचं. आता ही प्रोसिजर जी आहे आपल्याला दोन्ही साईडने करायची आहे, पाठच्या साईडला पण.
सेम बॅक साईडला पण काळी मिरी पावडर आणि मीठ टाकून याला असं सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे, चांगलं चोळायचं आहे, म्हणजे हे पूर्ण मध्येपर्यंत जाईल. आता हे आपलं इथपर्यंत झालेलं आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण आता पुढची स्टेप स्टार्ट करूया. तर आपण याला काळी मिरी पावडर आणि मीठ लावून ठेवलं होतं एक दोन ते तीन मिनिटासाठी. आता आपण पुढची स्टेप करणार आहोत. या ठिकाणी आपण एक प्लेट घेतली आहे, त्यामध्ये दोन मुठी मैदा घेतलेला आहे. हे आपण इथे लसूण घेतलेला आहे, त्याला एकदम बारीक फाईन कट करून घेतला आहे आपण. ही कांद्याची पात आहे, हे मध आहे, ही दीड चमचा, एक चमचा सोया सॉस याचा आपण वापर करणार आहोत. तर चला तर मग आता स्टार्ट करूया बनवायला. चांगलं असं हे मैदा लावून घ्यायचं. तर लावून झालेलं आहे. आता आपण गॅस स्टार्ट करूया. आपण या ठिकाणी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण बटरचा यूज करत आहे. आपण पॅनमध्ये आपलं बटर जे आहे चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आता हे बनवत असताना आपल्याला गॅसचा फ्लो जो आहे स्लो टू मीडियम ठेवायचा आहे, फास्ट नाही करायचा आहे, स्लो टू मीडियम. चांगलं याला दोन मिनटं असं होऊ द्यायचं. मग दोन मिनटं झाली मग आपण याची बाजू चेंज करणार. आता या साईडने पण असंच दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचं चांगलं. साईडने आपण याला तीन तीन मिनटं चांगलं मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण या ठिकाणी लसूण यूज करणार आहोत. लसूण जे आहे आपला चांगल्या प्रकारे तळला गेला आहे. आता यामध्ये आपण हे आपण जे मध घेतलंय ते मध टाकणार आहोत. सोया सॉस, असं चांगलं याच्यावरती हे स्प्रेड करून घ्यायचं.
आता याची साईज चेंज करून घ्यायची. बघा कसा मस्त कलर आले आहे याला. तर मित्रांनो बघा, आपली ही रेसिपी आता बनवून रेडी आहे. तर मी तुम्हाला आता ही एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो आणि टेस्टही सांगतो कशी झाली ती. तर मित्रांनो, आपली ही रेसिपी बनवून रेडी आहे. चिकन ब्रेस्ट रेसिपी एकदम डिलिशियस झालेली आहे. तर चला तर मग मी आता तुम्हाला मी ही खाऊन दाखवतो. बघा चिकन पण एकदम आपलं कसं एकदम मधून पूर्ण एकदम हे झालेलं आहे, क्रिस्पी एकदम. तुम्ही याला असंही खाऊ शकता किंवा मी इथे शेजवान सॉस घेतलेला आहे, तुम्ही यासोबतही खाऊ शकता.
मित्रांनो, एवढी मस्त झालेली आहे आपली रेसिपी, मी सांगू शकत नाही तुम्हाला. खूप म्हणजे खूप टेस्टी झाली आहे, एकदम डेलिशियस. ए तीन ते दोन ते तीन असे फ्लेवर येतात त्याच्यामध्ये. एक मधाचा फ्लेवर येतो आहे, मग लगेच थोडासा सोया सॉसचा फ्लेवर येतो आहे, मग लसणाचा फ्लेवर येतो आहे. म्हणजे असे दोन तीन फ्लेवर, तिखट, आपण याच्यामध्ये काळी मिरी टाकले त्याचा, एकदम मस्त बनलेली आहे, एकदम क्रिस्पी. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवा आणि आपल्या कमेंटद्वारे मला सांगा की तुमची रेसिपी कशी बनली येते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. त्यांनाही सांगा सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.